चालायला जाते तू? बघू बघू शूज बघू तुझे. छान छान नवीन शूज. चालली. बाय, टाटा करा. मग तिचे शूज दाखव, शूज दाखव, शूज शूज दाखव, असं कर. Wow shoes,
Vayu.
Wow. मैत्री कशी दिसते? आहा. Bye,
Bye.
see you tomorrow. We'll see you later. पादे पादे. आहा. तुझं नॅपकिन घे जा, तू पण नॅपकिन वरती जा, नॅपकिन घे. सो नमस्कार मंडळी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं नवीन एका vlogमध्ये. आता मी मशीन वगैरे लावली आहे, नाश्ता वगैरे झाला आहे आणि मिलिंदची चहा देखील होते. सो आम्ही थोडं खाली चालायला जाऊ. ऊन खूप आहे त्यामुळे ही नाशिकवरून येताना टोपी घेतली होती, म्हटलं ती घालू, मस्त वाटतं जरा, केस पण नीट राहतात आणि उन्हापासून देखील सेफ्टी होते. सो ही टोपी तुम्हाला नक्की कळवा. चहा देखील होतो, त्यांना चहा देते आणि मग मी खाली जाईन, म्हणजे मिलिंद पण येतील. सो आता आम्ही गाडीनेच चाललो आहे देवदर्शनाला. ॲक्च्युली इतके दिवस गाडी <coughs> पहिली गाडी देवदर्शनाला न्यायचं असं ठरलं होतं, पण तोपर्यंत मध्ये गाडी बंद पडत होती. सो काल जाऊन तर आणली आहे गाडी. आता पहिलं देवाचे दर्शन घेऊन जातो आणि मग पुढे कुठे प्रवासाला कुठेही जायचं असेल तर आम्ही जायला मोकळे. म्हणजे एक मनात ते राहणार नाही की मिलिंदची इच्छा होती पहिलं देवदर्शनच करायचं आणि मग पुढच्या गोष्टी करायच्या. जवळचंच मंदिर आहे औदवनगर. फास्ट चालते बघा, झोप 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 झोप. सो आता आम्ही तिथे दर्शन घेतो. आतमध्ये कॅमेरा तर अलाउड नसणार, बाहेरून दाखवेन मी तुम्हाला मंदिर. छोटे छोटे मार्केट खूप आहे, बस स्टॉप, लोक एक जागा सोडत नाहीत. सो हे आहे औधवनगरचं मंदिर. आता इथे पार्क कुठे करणार?
समोरच.
ओके, आहे असं मंदिर. आता आम्ही पुढे पार्क करून मग आतमध्ये जाऊ.
त्या साईडला फिरून येऊ.
हम्म.
पप्पा काय बोलले?
आताच आम्ही दर्शन करून झालो. आता जरा कुठे चाललोय म्हणजे
असंच फिरून
तिथे आता फिरून येतो. गाडीतच बसून फिरायचं.
बघून घ्यायचं होतं ना.
Parking is little bit issue.
There is no parking here.
दत्तांचं मंदिर आहे.
हां, दत्तांचं मंदिर आहे. तर इथे मध्ये आम्ही गाडी थांबवून आता इथे चहा घेतोय. इथे पूर्वी मिलिंद म्हणजे त्यांची फॅमिली इथे राहायची. सो जुन्या आठवणी.
हा बस स्टॉप रोज सकाळी मी काजू काजूपाडा बस स्टॉप.
हा बस स्टॉप आहे. हा कुठला कुठला बस स्टॉप आहे? काजूपाडा.
हा ना, इथून बस जाते ना ती.
इथून जायचं तुम्ही स्कूल कॉलेजेसला? स्कूलला तर चालत ना?
स्कूल तर चालेल, कॉलेज आहे.
मस्त झालंय.
हे भास्कर खोरसंगेने करून घेतलंय. त्याचा बंगला इकडेच आहे. समोर भास्कर खोरसंगेचा बंगला आहे राईट साईड. व्हॅन पण उभी आहे रुग्णवाहिका.
हे अभिनव नगरचं बस स्टॉप होते. मस्त इथे इकडचा एरिया ना, असं डोंगरावर आहे ना हे. Let them go ना. सो आता इथे आम्ही बाहेरून आलो आहोत आणि मुलांसाठी मी pasta बनवते, कारण मैत्री देखील एक काहीतरी फ्रूट्स खाऊन जाते, तिच्यासाठी काहीतरी बनवायचा विचार केला. सो आर्या पण आता स्कूलमधून येणार आहे, तिची एक्झाम आहे, सो ती हाफ डेने सुटते आणि म्हटलं दोघी खातील. सो pasta इथे मी बनवते आणि त्याची ही पूर्ण तयारी केली आहे. तुम्ही बघू शकता इथे व्हीट pasta आहे. इथे पाणी देखील बॉईल झालं आहे, त्यामध्ये मी pasta टाकून pasta बॉईल करायला ठेवला आहे आणि तोपर्यंत व्हेजिटेबल्स देखील मी नंतर कट करून ठेवलेले ते सॉटे केले एका साईडला आणि हे आता pasta रेडी आहे.
खा रे, कसं झालंय?
आता दोघींना देते मी, आता मुलं खातील.
मस्त बसून खायचं.
आजी आली.
लावायचं आपल्याला. आज मिलिंद सोडतायत मला क्लाससाठी, पण मला जरा उशीर झाला. आम्ही आर्याच्या स्कूलमध्ये तिचे युनिफॉर्म चा ऑर्डर द्यायला गेलो होतो. सो साईज वगैरे सगळं चेक करून द्यायला वेळ लागला. सो आता मिलिंद मला स्टेशनला सोडतायत, म्हणजे तिथून मी ट्रेनने बरोबर जाईन ना. सो ही आहे थिअरी आणि याच्याप्रमाणे आम्हाला प्रत्येक प्रायमरी कलर, सेकंडरी कलर आणि टर्शरी कलर यासाठी समोर म्हणजे इथे नेक्स्ट पेजवरती इथे व्हील्स बनवायचे आहेत आणि तसे कलर्स शो करायचे आहेत. सो आम्हाला खूप काही छान लिहून देतात.
फेस कट कुठला आहे, स्किन टोन काय, अंडर टोन काय, सगळं थिअरीमध्ये आम्हाला असं लिहून देतात. आहे जे मी बोलत होते ते व्हील्स. सो असं त्यांनी आम्हाला म्हणजे आपल्याला कलर्सची किती समज झाली आहे, बेसिक कलर्सचे, म्हणजे प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी, आणि त्याच्यामध्येही पुढे कॉम्प्लिमेंटरी कलर्स आहेत जे एकमेकाला कट करतात, म्हणजे किंवा एकमेकामध्ये जर मिक्स झाले तर एक न्यूट्रल कलर तयार होतो, जसं की ॲश म्हणजे एक ग्रे कलरमध्ये किंवा एक तपकिरी कलरमध्ये ज्याच्यामध्ये दुसरा कुठलाच कलर नसतो, सो असा कलर तयार होतो त्या कलरमध्ये. आणि बेसिक कलर कुठले आहेत, जसं की ॲनोक्रोमॅटिक, मोनोक्रोमॅटिक नावं आहेत ह्या शेड्समध्ये, म्हणजे कलर टाईप्समध्ये की कशा पद्धतीचे कलर्स असतात. सो एकंदरीत तेच आहे. आम्हाला किती त्याची समज आली आहे, किती अंडरस्टँडिंग झाली आहे, सो तुम्ही स्वतःहून बनवून आणा असं त्यांनी सांगितलं आहे. आजच्या दिवसामध्ये जे काही होतं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं आणि आता भेटू आपण अशाच छानशा vlog मध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कमेंट्स देखील करा, जे काही तुम्हाला वाटतं vlog बद्दल, आवडला कोणता भाग आवडला, मी इम्प्रूव्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि thank you so much तुम्ही पूर्ण vlog बघितल्याबद्दल. भेटू आपण अशाच छानशा भागामध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.